नवीन डेटा पॅक दे रे, नवीन डेटा पॅक दे रे, आभाळावर थुंकीन म्हणतो. नवीन डेटा पॅक दे रे, आभाळावर थुंकीन म्हणतो. रोज वेगळं नाव लावून लपून लपून भुंकीन म्हणतो. नवीन डेटा पॅक दे रे. याच्यासाठी काही म्हणजे काही सुद्धा लागत नाही. याच्यासाठी काही म्हणजे काही सुद्धा लागत नाही. कोणी इथे तुमच्याकडे डिग्री वगैरे मागत नाही. कष्ट नको, ज्ञान नको, विषयाचीही जाण नको, आपण नक्की कोण कुठले याचे सुद्धा भान नको. खूप सारी जळजळ हवी, खूप सारी जळजळ हवी, विचारांची मळमळ हवी, दिशाहीन त्वेष हवा, विनाकारण द्वेष हवा. चालो बोटे धारधार, चालो बोटे धारधार, शब्दांमधून डंख मार. चालो बोटे धारधार, शब्दांमधून डंख मार, घेरून घेरून एखाद्याला वेडा करून टाकीन म्हणतो. नवीन डेटा पॅक दे रे, आभाळावर थुंकीन म्हणतो. नवीन डेटा पॅक दे रे. खाटेवरती पडल्या पडल्या जगभर चिखल उडव, खाटेवरती पडल्या पडल्या जगभर चिखल उडव, ज्याला वाटेल जसे वाटेल धरून धरून खुशाल बडव. आपल्यासारखे आहेत खूप, आपल्यासारखे आहेत खूप, खोटी नावे फसवे रूप. जेव्हा कोणी दुबळे दिसेल, अडचणीत कोणी असेल, धावून धावून जाऊ सारे. जेव्हा कोणी दुबळे दिसेल, अडचणीत कोणी असेल, धावून धावून जाऊ सारे, चावून चावून खाऊ सारे. जोपर्यंत तुटत नाही, धीर त्याचा सुटत नाही, सगळे मिळून टोचत राहू. जोपर्यंत तुटत नाही, धीर त्याचा सुटत नाही, सगळे मिळून टोचत राहू, त्याच्या डोळ्यात बोचत राहू. धाय मोकलून रडेल तो, धाय मोकलून रडेल तो, चक्कर येऊन पडेल तो. तेवढ्यात कोणी दुसरे दिसेल, तेवढ्यात कोणी दुसरे दिसेल ज्याच्यासोबत कोणी नसेल. तेवढ्यात कोणी दुसरे दिसेल ज्याच्यासोबत कोणी नसेल. आता त्याचा ताबा घेऊ, आता त्याचा ताबा घेऊ, त्याच्यावरती राज्य देऊ. मग घेऊन नवीन नाव, नवा फोटो, नवीन डाव, त्याच शिव्या तेच शाप, त्याच शिड्या तेच साप. वय, मान, आदर, श्रद्धा सगळं खोल गाडीन म्हणतो. वय, मान, आदर, श्रद्धा सगळं खोल गाडीन म्हणतो. जरा कोणी उडले उंच त्याला खाली पाडीन म्हणतो. थोडा डेटा खूप मजा, थोडा डेटा खूप मजा, छंद किती स्वस्त आहे. थोडा डेटा खूप मजा, छंद किती स्वस्त आहे. एका वाक्यात खचते कोणी, फिलिंग किती मस्त आहे. नवा डेटा पॅक दे ना, आभाळावर थुंकीन म्हणतो.